लाईक केलं, thank you. Comment पण करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. बोला, लाईक करा, कमेंट करा.
7 पाच ना ते.
आवाज का शेतामध्ये?
7 5
हाय ताई, हाय, वा वा, thank you. Hi, share live share केली मी आत्ता.
7 5.
लाईक केलं, thank you. आज का फवारणी
सोयाबीन
फवारणी. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक केल्याबद्दल thank you.
सोयाबीन पाट नाही लागली.
ताई बोला.
ते वरले झाले आठ आठ पाट्या झाली, वरले सात आणि खाल्ले आठ.
ओके, हो.
15 पाणी
तुम्ही काय केलं?
पावसा समजा एक एक 15 टाक्याचं पाणी म्हणजे पियाचे तिकडे दोन टाक्या.
कोण घेतलं?
असं.
ते दोन नाही.
तेच केलं हो का? हो, आता सध्या फवारणीच चालू आहे.
आहे.
हो.
घे.
मक्का परतो.
परत तुझं.
तेच करते. बराबर दिसत नाही. काय झालं? कसं का दिसतं ताई? कसं दिसतं अनुजा ताई? नेटवर्क नाही.
जा फवारणी फवारणी आलती पण जा फवारला आला का?
ते दिवशी मला हे करत होतं का, पाळी आणली का ते चाल फवार.
त्या फवारला आले मला
आता आवाज येत नाही.
माझ्या डोक्यात पक्के.
आता येतो का?
आणले तर याला त्याने हाणली.
आता येतो का पा?
म्हणजे आणली काय ते पोळ्या बी टाकून
काय आज लाईव्हला चालू केली आणि आज कसं झालं? हॅलो बोलता ना रे बेटा. आता येतो का पहा. येत असेल अनुजाताई आता.
बरं.
ते डोकं चालत आणलं काय
हा, रॅकला पाय नाही तर मग भांड्यात.
त्यांनी मुलाला सांगितलं शरीर चालू ते.
हो हो, अच्छा, thank you.
आता मी आज पुरी काय पुरलं गेलो
या मक्काचं कणीस खायला.
त्याला करून पुरी.
कच्चं नसते खात, पोट दुखतं.
आपली कॉलेज मी आज झाली तिथली आम्हाला
बोला ना मग.
भारी वाटत.
मोहिनी ताई आल्या का नाही बालाजीहून? मोहिनी ताईला लाईव्ह शेअर करा बरं इंस्टावर.
तिला ते राहिले ते पाच पाठी त्याची.
आज काय स्पेशल ताई? आज मक्काचं कणीस.
असे 8 तास होते.
अजून काय ठरवलंच नाही.
म्हणजे असे दोन चार होते ते.
सध्या मका सोलते. एवढीच एवढीच ठेवते आता, भरपूर झाली.
ते फार आम्हाला तिला तुम्ही मला काय करायला मला.
हाड. माझं दोन ते असं नाही आला 2 दिवस तुम्ही.
ते त्यांनी सांगितलं होतं.
काय म्हणजे तुमचं नऊ जमत करायची मी सांगितलं होतं. ते म्हणजे अरे फवारलाय काही करतो म्हणजे काही दुपारच नाही माहिती कट्टू तरी आम्हाला ते सांगितलं होतं.
हो, आल्या ना. अच्छा, आल्या का?
नाही, माझ्या नादा हाणून तवाच मग आता नऊ भरायला लागले. दोन दोन टाकले, नऊ फवारलं नाही.
लाईव्ह शेअर करा ना त्यांना.
ते मला तर खाली एक मला दोन वाटा लागत तरी झोपून पाणी नाही तेवढा.
मी नाही पाहिलं पाय.
नाही.
मला खाली दोन टाकून तीन टाकायला फवारा मस्त चालू दोन.
सेंड करू का? हो हो, सेंड करा मोहिनी ताईला. आता नोटिफिकेशन जाणार आहे ना, 6-7 दिवस झाले लाईव्ह नाही ना, त्यामुळे सेंड करा. मला ते येतच नाही बघा.
पाहिजे थोडंसं काय
मोहिनी ताईचा नंबर वरती येत नाही.
थोडं बैल गोष्ट मध्ये काही याला गोष्ट काय करत नाही, पण तसं बारीक सारखं असतात बस हातात बस हातात.
शेअर करू का? हो, शेअर करा.
वरूच करत नाही.
हो सर.
वरून लांब लय चढते, त्याला दिसत नाही खाली.
नाही नाही, थोडं मोठं काय करत बस वजन थोडं काय असतं.
हा ना.
तेवढं एक 2.25 सांगितलं, 2.25 वाजता शिव आणि तर तेवढं मग बरोबर.
आज काय बनवता? मक्का परतते.
ते उलटे मला काय दोन येणार.
मक्का मक्का हो कुठून? लाईक केला आहे, thank you so much.
कुत्रा पाडा गेला पडतो मोकळा सोडा का मग पाहतो हात धरले का जास्त येत.
नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. बोला, कसे आहात? लाईक केलं ताई, thank you.
काय करायचं
असं येस होणार मग जास्त दिवस होणार
मग तो आणलं मागून पुढं पडला.
Thank you so much like केल्याबद्दल. एक मिनिट हा.
मग चला पळत लोळी लोळी हातात धरलं काय आणि तिकडं पण
सबस्क्राईब पूर्वीच केलं होतं. Okay,
तिकडं
thank you so much.
इकडं आपलं काय माणूस पुन्हा गाडी उभं करायची, पुन्हा माणूस पुन्हा बघ आता मी गेलो काय समजत नाही गाडी.
केली ताई लाईव्ह शेअर मोहिनी ताईला.
ती गाडी चालवतो.
ओके,
नाही नाही, बैल तिकडं तिकडे नाही
रस्ते.
बैल सुटले.
तुम्हाला तशी चालू
नाही.
बैल सोडली की चलत होती, वडत तरी मला चला.
लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
बैल नाही मग चलत दिसलं बैल मग चलत.
सबस्क्राईब केला आहे, thank you. Like पण करा सगळ्यांनी, स्क्रीनवर डबल टच करून.
ते लय लय आणि बरं करावं लागत ना बैलाला
काय चालणार काय असं नाही
हाय ताई, हाय मोहिनी ताई, कशा आहात? खूप खूप स्वागत, खूप खूप स्वागत आहे. Shri Swami Samarth.
नाही पण
Thank you so much. कसं झालं दर्शन?
काहीच करावं नव्हतं.
हा?
बदललं बदललं काहीच करावं नव्हतं.
काय कशा आहात सगळ्या जणी?
तिकडून कोणी तिकडून कोणी खाल्ला तिकडे अर्धा घंटा तर नुसतं इकडे काम
आम्ही सगळ्या चांगल्या आहेत. तुम्हीच कशा आहात? तब्येत वगैरे कशी आहे तुमची? तुम्हीच देवाहून आल्या ना?
हो, लवकर लवकर.
<laughs> तुम्ही देवाला गेल्या, आम्ही बी ब्रेक घेतला होता. आम्ही बी लाईव्ह नाही घेतली मग. अनुजा ताई बोला, कशा आहात?
मोठा
हम्म.
अनुजा ताईला म्हणलं शेअर करा तुम्हाला लाईव्ह.
नाही ना, 5 दिवस
ते तुमचं ना शेअरचं बटन वरती येतच नाही.
हम्म.
हो तिकडे तेच ना.
तिकडे लोक
हो केलं हो का ब्रेक?
नाही म्हणजे
हो ना, ब्रेकच घेतला.
हा, तिकडे लोकांचं तिथंच अर्धा लई झाला.
मला आलंच नाही बा.
गाडी गाडी इकडे मला.
मस्त मोहिनी ताई, तुम्ही कशा आहात?
हा, तिकडे आणलं मग परवा तिकडे माझा म्हणला आपलं वारला.
मोहिनी ताई, दर्शन वगैरे छान झालं ना?
येतच नाही तिकडे.
नाही बाबा, नाही आला.
ती घरी तर मी त्याने तिकडे म्हणले मग माझं जायचं घंटा 2 घंटे त्यांचं पण घंटे टाइमपास केला नाही. किती वेळा म्हणलं फोन करायला काही
ते तांदूळ काका आपल्या काही
नाही धरत, कसा धरत?
ते नाही.
पाऊस आहे का ताई? नाही ताई, पाऊस 2-3 दिवस झाले उघडला, त्यामुळे तर शेतातले कामं चालू झाले. नाहीतर मग शेतात कामच काहीच नव्हते चला ना.
हॅलो, घरी आता चालू बोल. आता वखर चालू, वखर नाही आला तेवढे फार आला. ते पावसा रिझल्टच नाही आला का?
हा.
स्वयंपाक उशिरा करायचा का नाही? लगेच करायचा आहे ताई.
हा.
लगेच करते.
हा. हा. करतो ना, तुला तर लय भारी करतो. हा. पाहत आहे पण तेव्हा आलं तर हे पांगे नाही पाहिजे.
लाईक केलं उर्मिला ताई, खूप खूप स्वागत आहे.
बरं, मी काय करतो, सकाळी फोन लावतो की खाताच नाही का टायमाला.
हाय ताई, हॅलो. बोला उर्मिला ताई.
काय मग?
आज काय विशेष?
मग त्याला काय बाबा.
मक्का. मक्का आहे मक्का.
बरं बरं. हा. असं का? बरं. हा, कमी घे ना एवढा मला, पण संदीपान 200-300 रुपये घे बरं तू.
अहो मी काल आले आणि तुम्ही गायब.
550
काल काल कुठं लाईव्ह घेतली मी?
हॅलो. मागच्या वर्षी बोललो होतो ते काही केलं ना, ते आता यांच्यामध्ये करीत नाही जास्त पैसे नाही का?
नाही ताई. किती भेले मी याला.
असं का?
काडीला काडी गुंतली, काडी गुंतली साडीला. हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. बोला. शुभ संध्याकाळ.
हा, चला. काय केलं चालू आहे? कुठं
श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई? मी छान आहे. वैष्णवी दिदी, वैष्णवी दिदी बोला.
बाबा कुठे होता का? आला का होता काय?
दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मग बायला नेला का नाही नेला?
वैष्णवी ताई आहात?
हा, जमतं ना.
वैष्णवी ताई,
हा, खरं आहे.
ताई मराठीत कमेंट करा.
त्यांनी बोलले खांदा लागत नाही. हा सर.
जय श्रीराम. लाईक केलं.
आणि बारा
जय श्रीराम. खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ. लाईक केल्याबद्दल thank you so much.
कोणत्या? त्या दिवशी त्या, हा, पुढे त्या बाया माणसांना तुला फोन लावला, तू घरीच नव्हता.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काल बघितलं त्यांनी म्हणलं मला
हाय ताई,
9 वाजता
like done. Thank you so much ताई. कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. लाईक केल्याबद्दल thank you. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.
सकाळी म्हणलं मी आलो सर नाही पडत
<laughs> नका नका देऊ, कापते मी.
सर नाही पडत म्हणजे
तशी इळी लय जंतर आहे. गोबीच काय काय पण कापू शकते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महा.
बाईक नाही
समोर.
तुम्हाला
वाटे करा, वाटे करा.
<laughs> बोला.
दोन काय
कशी बनवायची रेसिपी टाका मी.
मीच होते का?
हो हो, द्या रेसिपी टाका, मला रेसिपी टाका.
दमान काय काय दमान खायचं काय माहिती
लाईक करा ना, एक लाईक करा. वसंत दादा बोला.
कवर आहे ना.
म्हणलं माझ्या छायाला मग पैसे द्यायचं साधे.
म्हणजे आणले नाही.
8 एकर नाही का?
मला वाटतं मधूनच आणले.
कुठं अरे कोण
येतच
8 एकर नाही का आपलं?
कोण
राहू दे.
लक्ष्मी मोठ्या मध्ये चार आले
म्हणलं मी म्हणलं पप्पा पप्पाला
आणि पुढच्या पायाला मारून घ्यायचा मग
घ्या.
पाच चल.
बाहेर तर मारा
मारते ना.
मग जा राहिले मग फुल मारू झोपडा.
नंतर अरे दोनला बरं मस्त पाऊस पाणी बाजार काही नाही. तरी 200 घेते.
कोणाचं?
50 पत्री, एक पत्री 50.
आहे
दुसरा भेटला.
आता पडत त्याच्या हिशोबाने कोण येत नाही का?
काय झालं ताई? काहीच नाही झालं अनुजा ताई, तुम्हीच कमेंट करत नाही, मग मी म्यूट केलं. मोहिनी ताई गेल्या काय? हो, सगळेच गेलते म्हणून म्यूट केलं मी. कोणीच बोला नाही, मग म्यूट करून टाकलं.
नाही ते फवारायचे काढून टाक बरं.
शेवटी.